नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर पोलीस भरती, तलाठी भरती तसेच महाराष्ट्रातील सर्व सरळ सेवा भरतीसाठी अतिशय महत्त्वाच्या 20 प्रश्नांचा सराव घेतला जातो. आज आहे आपला सराव संच 23. वळूया प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक 1, रोजगार हमी योजना भारतात सर्वप्रथम कोठे सुरू झाली? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महाराष्ट्र या ठिकाणी भारतात सर्वप्रथम रोजगार हमी ही योजना सुरू झाली. प्रश्न क्रमांक 2, रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी लक्षद्वीप बेट कोणत्या महासागरात आहे? आपल्याला विचारलं आहे लक्षद्वीप बेट हे कोणत्या महासागरामध्ये आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अरबी समुद्र. प्रश्न क्रमांक 4, भारतातील महामार्गावरील सर्वात मोठा बोगदा कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चेनानी नाशरी हा भारतातील महामार्गावरील सर्वात मोठा बोगदा आहे. प्रश्न क्रमांक 5, रौनक सावधानी हा खेळ कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 6, बुद्धिबळ खेळाचा जन्म कोणत्या देशात झाला? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. तर बुद्धिबळ या खेळाचा जन्म भारत या देशामध्ये झाला. प्रश्न क्रमांक 7, क्रिकेट खेळाचा जन्म कोणत्या देशामध्ये झाला? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी इंग्लंड या देशामध्ये क्रिकेट खेळाचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्रात किती शहरांमध्ये पोलीस आयुक्तालय आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 12. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी ट्विटरवरून एखादा संदेश पाठवण्यासाठी जास्तीत जास्त अक्षरांची मर्यादा किती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 280. प्रश्न क्रमांक 10, काकरापारा अणुविद्युत केंद्र कोणत्या राज्यात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गुजरात या राज्यामध्ये काकरापारा हा अणुविद्युत केंद्र प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 11, सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कृष्णा या नदीकाठी सांगली हे शहर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक 12, जागतिक वनमहोत्सव दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 1 ऑगस्ट रोजी जागतिक वनमहोत्सव दिवस साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 13, राष्ट्रीय सांख्यिकी आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी प्राचार्य सुरेश तेंडुलकर. प्रश्न क्रमांक 14, कोणत्या तृणधान्यामध्ये सर्वात जास्त तेल असते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मका.
प्रश्न क्रमांक 15, जागतिक रक्तदान दिन कधी साजरा करण्यात येतो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 14 जून. 14 जून रोजी जागतिक रक्तदान दिवस साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 16, जागतिक व्याघ्र दिन कधी साजरा करण्यात येतो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 29 जुलै रोजी जागतिक व्याघ्र दिन साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 17, भारतातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय कोठे आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कोलकाता या ठिकाणी भारतातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय आहे. प्रश्न क्रमांक 18, समिधा हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी साधना आमटे. प्रश्न क्रमांक 19, भारतीय शिलालेखांचा सर्वात मोठा संग्रह कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी म्हैसूर. प्रश्न क्रमांक 20, अणुशक्तीचे जनक कोणास म्हटले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी प्राचार्य रुदरफोर्ड.